हो हां ठीक आहे ठीक आहे.
मला
मी व्हिडिओ चालू केली की रडायला सुरू झाली तू तर.
शाबास बेटा.
बर बर नाही, शांत बस शांत बस शांत बस, गप्प बस ना.
Hands up, hands up, hands up.
अगं रडू नका सारखी, रडायचं नसतं ना. तर अशा पद्धतीने तुझं नाव सांग, तुझं नाव सांग, तुझं नाव काय, तुझं नाव सांग इथं.
Kiran Kiran
हां काय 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 कियारा सांग ना, परत एकदा सांग, परत एकदा सांग ना. Kiara,
Kiran Kiran cycle.
yes yes yes, very good. Saykar. हे आमची बारकी. ऐ ऐ यो हम्म हम्म. बरं काय करायचं, मला काय म्हणायचं, ही आमची सायकर फॅमिली अर्धवट, कारण की फॅमिलीमध्ये आई वडील पण आहेत, ते कामाला गेलेत. तर आजी पण आहे, आजी बाहेर झोपली. तर ही
मला पहिले काय वाटलं माहितीये का, अर्धवट डोक्याची.
अर्धवट डोक्याची फॅमिली बोलू शकता, काय विषय नाही. बेबी बरं शांत राहा, थोडं थोडंसं थांबा, आम्ही बेबीला शांत करतो. तर मी नवरा, ही बायको आणि आमच्या दोन पोरी, आई. तर पाय दाबले की आम्हाला शांत वाटतंय. बरं मला एक गोष्ट विचारायची की आम्ही अपेक्षांविषयी बोलणार आहे आता, अपेक्षांविषयी नाही का. माझ्या अपेक्षा हिच्याकडनं काय आहेत आणि हिच्या अपेक्षा माझ्याकडनं काय आहेत. तर पहिलं हिरा हिच्यापासून सुरू करू आपण की राजेश, तुला काय वाटतं माझ्याकडनं तुला काय अपेक्षा आहेत,
काय माझ्याकडून,
माझ्याकडून तुला काय अपेक्षा आहेत?
तुमच्याकडून मला अपेक्षा, माझी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही कमी बोला.
हम्म बरं ठीक आहे, हां ओके,
हं? कमी बोलावं, तुमच्या कामाकडे तुम्ही लक्ष द्यावं
हम्म
आणि पोरींना काय हवं नको ते बघावं.
ओके.
हम्म.
अजून
अजून काय
आता ही फक्त आत्ताची अपेक्षा आहे का, म्हणजे नॉर्मल अपेक्षा. ठीक.
नॉर्मल अपेक्षा.
तर आता मी माझ्या सांगू काय का तुझं झाल्या? अजून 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 काय असेल तर सांग.
मला दोन तोळ्याचे कानातले पाहिजे, पाच तोळ्याचा गंठण पाहिजे.
गरीबाच्या घरी लग्न केलं हिने, हिला ही विसरली बहुतेक.
पाच तोळ्याचा गंठण पाहिजे, हे आहे पण दो कमीत कमी एक तोळ्याचं करायचं. अजून अपेक्षा विचारताय म्हणून सांगते, नाही तर असं कंपल्सरी नाहीये.
ठीक झाल्या तुझ्या अपेक्षा?
नाही आहेत ना अजून. एक छानसं घर पाहिजे,
हां
आपलं घर पाहिजे.
ओके
आणि काय, मुलींना चांगलं शिकावं शिकवावं एवढी अपेक्षा आहे.
बस.
ते सोनं बिण्याचं मी असंच टाइमपास बोलली, आता काय झालं, आता कोणाला दाखवायचंय?
खत्म.
दाखवायच्या वेळेस नव्हतं, आता काय करायचंय?
बर, तर झाल्या का तुझ्या अपेक्षा एवढ्या सगळ्या? ओके, माझ्या अपेक्षा सांगतो हिच्याकडनं काय आहे. फक्त माझी एवढीच अपेक्षा आहे की हिनी काही गोष्टी मी सांगतो प्रोडक्टिव्ह, त्या गोष्टी तिने ऐकाव्यात, ज्या की तिला त्या गोष्टींमध्ये तथ्य वाटतं. ए, मला तर काय वाटत नाही बाबा ही ऐकती.
ऐकते मी, माझे कान उघडेत आणि लक्ष मुलीकडे.
हां, तर मला एकच गोष्ट म्हणायची की अपेक्षांचं ओझं प्रत्येकाच्या डोक्यावर असतं.
अबे साले.
तर माझी एकच हिच्याकडनं हिच्याकडनं एकच अपेक्षा आहे की हिने फक्त समजून घ्यावं. सिच्युएशन खराब आहे सध्या, तर समजून घ्यावं बस. आणि मी माझ्या कामाकडे लक्ष देऊ शकत नाही का आता ही माझ्याकडे बड
हो ग माझ्या राजाला कोण ग
मला बडबड करते म्हणून, मला डिस्टर्ब करत असते म्हणून करते का नाही सांगा मला.
तुम्ही डिस्टर्ब करताय मला, चालू दे. सुखासुखी मला पोरीला शांत करू दे, तुम्ही बोला माझ्याविषयी काय बोलायचं.
तर बस एवढंच, डिस्टर्ब करत असते ही बस, बाकी काय नाही. हिने मला माझ्या कामामध्ये म मन लागन एवढं कमीत कमी तरी डिस्टर्बन्स नाही केला पाहिजे, मला असं वाटतं की बस तेवढा डिस्टर्बन्स नाही करावं त्यांनी. बाकी मी माझ्या कामावरती चांगलं लक्ष देऊ शकतो, मला माहिती आहे. तर चिव, पप्पाकडनं काय आणायचं आहे पप्पाला? पप पप्पाला पप्पाकडनं तुला काय आणायचं आहे? तुला काय आणायचं तू तुला बड्डेला काय नाही आणायचं?
बर्थडेला आणायचं, केक आणायचं, सायकल,
काय आणायचे अजून? सायकल आणायची? होय.
फुगा आणायची,
फुगं पण आणायची? होय. ब गिफ्ट आणायचे?
ईद आणायची.
ओके. आमची चिवची तब्येत खराब आहे सध्या, ताप वगैरे आला होता, तर बस आता तब्येत व्यवस्थित आहे थोडीशी नॉर्मल.
हा, बंद.
तर तिचा चेहरा सांगतो बघा कसा आहे.
आवाज कमी कर, बेबीला झोपवते मी.
हम्म. तर चला काय हरकत नाही. अपेक्षा तर बेबीच्या तर अपेक्षा एवढ्याच आहेत की आम्हाला व्यवस्थित सांभाळा, दुसरी काय अपेक्षा नाही. आणि हिला पण आम्ही व्यवस्थित सांभाळायचा प्रयत्न करतोय, तिला पण. आणि चला अपेक्षा तर आहेत एवढ्या समजल्या आम्हाला.